शेवगाव शहर व तालुक्यातील शेतकरी बांधवांच्या पोटखराबाबाबत शेवगाव तहसील कार्यालय तसेच ग्रामीण रुग्णालयातील गलथान कारभाराच्या विरोधात वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आंदोलनाचा इशारा. बुधवार 12/12/2024 रोजी शेवगाव तहसीलदार यांना शेतकरी बांधव तसेच वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांच्या वतीने गेल्या 4-5 महिन्यांपूर्वी शेतकरी बांधवांनी शेतीतील पोटखराबा दुरुस्तीकरिता प्राध्यापक किसन चव्हाण यांच्या नेतृत्वात फॉर्म भरून दिले होते. याबाबत कोणत्याही प्रकारची दखल घेतली नाही. याबाबत त्वरित दखल घ्यावी, अन्यथा सोमवार 23/12/2024 रोजी शेवगाव तहसील कार्यालय येथे सर्व त्रस्त शेतकरी बांधव व वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते पदाधिकारी प्राध्यापक किसन चव्हाण यांच्या नेतृत्वात बोंबाबोंब आंदोलन करण्याचा इशारा लेखी निवेदनात दिला आहे. यावेळी अनेक मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज गुरुवार दिनांक 12/12/2024 रोजी शेवगाव येथील ग्रामीण रुग्णालय येथील जे मॅडम आहे कुमावत मॅडम, त्यांना आज या ठिकाणी एक वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं निवेदन दिलेलं आहे. निवेदनाचा संदर्भ असा आहे की शेवगाव शहर आणि तालुक्यामध्ये जे जे ग्रामीण रुग्णालय आहे त्या ग्रामीण रुग्णालयामध्ये पेशंट गेल्यानंतर त्यांना आरेरावीची भाषा वापरणं किंवा औषध उपचार व्यवस्थित न करणं अशी आणि रुग्णांची हिंसाळ होते या ठिकाणी. या अगोदर सुद्धा वंचित बहुजन आघाडीने वेळोवेळी माननीय इथे जे मोठे डॉक्टर होते काटे साहेब त्यांच्याशी निवेदनावर चर्चा केली होती, परंतु बऱ्याच गावातील लोकांनी आमचे राज्य उपाध्यक्ष प्राध्यापक किसन चव्हाण सर यांना ग्रामीण रुग्णालयासंदर्भात काही तक्रारी दिल्या आणि या तक्रारीची त्यांनी दखल घ्यावी या संदर्भात आपण या ठिकाणी निवेदन दिलेले आहे. विषय अतिशय महत्त्वाचा आहे. डॉक्टर चेकअप करतात, औषधं लिहून देतात, परंतु या मेडिकल स्टोअरमध्ये गेल्यानंतर ते म्हणतात हे औषध नाही, हे इंजेक्शन नाही, हे गोळ्या नाही. याचा अर्थ काय झाला? मग पेशंट येतात कशाला इतक्या लांब? आणि सर्वात महत्त्वाचं, शेवगाव शहर आणि तालुक्यामध्ये अशी चर्चा आहे की इथले जे औषध गोळ्या आहेत, इंजेक्शन आहेत, ते बाहेर विकले जातात, अशी खूप मोठी चर्चा तालुक्यामध्ये आहे. या संदर्भात आम्ही एक निवेदन दिलं. या निवेदनाची दखल त्यांनी त्वरित घेण्यात यावी, अन्यथा सोमवार दिनांक 30/12/2024 रोजी प्राध्यापक किसन चव्हाण सर यांच्या नेतृत्वामध्ये या कार्यालयात जे त्रस्त रुग्ण आहेत, ज्यांना या ठिकाणी कोणत्याही प्रकारची सुविधा मिळत नाही, असे रुग्ण वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते व पदाधिकारी या ठिकाणी बोंबाबोंब आंदोलन करतील अशाचं निवेदन या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. आज या ठिकाणी शेवगाव तालुका युवा अध्यक्ष ऑगस्टिन गजभिव, तसेच शाखा अध्यक्ष प्रमोद गजभिव, त्यानंतर ढोरजळगाव शाखा अध्यक्ष शहादेव त्यानंतर घोटण शाखा अध्यक्ष परदेशी साहेब या ठिकाणी सर्व उपस्थित आहे.